त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. कलावज्ञ जीवोदरार्थावतारं कलांकंक तेजोदिका मोदिवक्रम खलानीशवादापनुदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं ज्ञानेशं ज्ञानमूर्तिं च साक्षात् प्रेमस्वरूपिणीं नामदेवं च दयानिधिं नाथं वंदे पुनः पुनः. वैराग्यस्य परामूर्तिं देहुक्षेत्र निवासिना तुकाराम महाराज भक्तराज चतुष्टकं हे नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी,
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, निवृत्ती उदारा सोपान देवा,
मुक्ताबाई नमो
त्रिभुवन पावनी,
जय हो.
हे नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी. नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांचे. शुक्लां ब्रह्म विचार सार परमा माध्यम जगत व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीं भयदा जाड्यांधकारापहं हस्ते स्फटिकमलिकांच ददती पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरी भगवती बुद्धिप्रदां शारदां मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आपुला तू एकदेव करुणे घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. एरती माईके दुःखासी जनिती नाही आदि अंती अवसानी. विढाला विढाला. आपुला तो एकदेव करुणे घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. एरती माईके दुःखासी जनिती नाही आदि अंती अवसानी. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी मोबाईलचा आवाज थोडा कमी करा आता थोडासा. प्राप्तस्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगदवंदनीय जगदुद्धारक जगदमान्य भगवान परमात्म्याचे अत्यंत लढीवाळ भक्त श्रीमंत श्री तुकोबारायांचा चार चरणाचा, मला वाटते बहुतेकांच्या पाठातला, आणि मनुष्याला मानवी देह प्राप्त झाल्यानंतर मानवी जीवनाची इति कर्तव्यता कशामध्ये आहे, अर्थात भगवान परमात्म्याने तुम्हाला आम्हाला हा नरदेह कशा करता दिलाय, त्या नरदेहाची जाणीव करून देत असताना जगद्गुरु तुकोबाराय आपल्या जीवाचं साध्य प्रतिपादन या अभंगाद्वारे करतायत. विठाला विठाला. अभंगाचे शब्द कानावर पडल्यानंतर मला वाटते हा अभंग पाठ नाहीये असं बसल्यापैकी तरी एखादा, हा महाराज म्हणतात असेल, पण तो महाराज पाठ जरी नसला तरी कानपाठ मात्र, आणि ज्याचा काहीच नसेल तो मग ह्या भानगडीतला नसला पाहिजे. असा कानपाठ असलेला अभंग आहे. अतिशय गोड चिंतन या अभंगाच्या दृष्टीने मी करणार आहे. पैकी अल्पसा परिहार असा आहे की सालाबादप्रमाणे चालत असलेला आपला हा अखंड सप्ताह खरं तर भगवान प्रभू श्रीरामचंद्रांच्या नवमीच्या निमित्ताने अवघ्या भारतभर भगवान प्रभूंचा उत्सव या ठिकाणी समर्पित होतोय, साजरा होतोय, जल्लोषामध्ये त्या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्या उत्सवानिमित्त आपल्याही गावामध्ये अगदी आपली छोटीशी वाडी आहे, म्हणजे वाडी जरी छोटीशी असेल, ऐका बरं का, वाडी जरी छोटीशी असेल तरी गावालाही लाजवेल असं नियोजन वाडीनं केलेलं आहे.
वा वा.
कारण काय, आता एक काळेवाडी म्हणण्यापेक्षा महाराज याला काळेगाव म्हणलं तरी चालेल, कारण गावापेक्षाही सुंदर अशा ठिकाणी यांनी नियोजन केलेलं आहे.
काळेगाव.
खरं तर अतिशय तरुण मंडळीचं या ठिकाणी नियोजन आहे आणि आनंद वाटतो की समाजामध्ये जर आपण बघायला गेलो तर डीजे पुढे ताल धरणारे तरुण प्रत्येक गल्ली गल्लीत दिसत आहेत. डीजे पुढे ताल धरणारे तरुण प्रत्येक गल्ली गल्लीत दिसत आहेत. काळेवाडीचा मात्र वेगळा विचार आहे. इथे हरिपाठ आणि कीर्तनामध्ये टाळ गळ्यामध्ये घालून हरिनामाच्या कीर्तनामध्ये, हरिनामाच्या भजनामध्ये तल्लीन होणारा तरुण आपल्या काळेवाडीमध्ये दिसायला बघायला मिळतोय. म्हणून त्या सुंदर अशा तरुणांच्या नियोजनाद्वारा या ठिकाणी माझ्याकडे सेवा सुपूर्द झालेली आहे. समस्त ग्रामस्थ काळेवाडीकर असतील, तरुण मंडळी असतील, आता तरुणांचं जास्त गुणगान गायल्यामुळं काही काही वयोवृद्ध म्हणतील मग आमचं काही नाही का. ऐका, तरुणांचं मार्गदर्शन आहे, परंतु त्याच तरुणांच्या पाठीवर हा मोठ्यांचा हात आहे, म्हणून हे नियोजन सुंदर होत आहे. अतिशय सुंदर असं वातावरण आहे. आजच्या गंधर्व सभेचे मानकरी खरं तर त्यांनी माझ्या कीर्तनामध्ये गावं इतपत एवढी अजून काही माझी योग्यता झालेली नाही आहे. महाराष्ट्रामध्ये अव्वल दर्जाचं ज्यांचं नाव घेतलं जातं, खरं तर गायन करत असताना प्रत्येक श्रोत्याच्या अंतःकरणामध्ये एक वेगळी जिज्ञासा निर्माण करून देण्याचं जे सामर्थ्य आहे ते आदरणीय आमचे महाराष्ट्रातील ज्यांचं खूप मोठं नाव आहे असे स्वर अलंकार किशोरजी महाराज शेळके महाराज या ठिकाणी स्वतः उपस्थित आहेत. एकदा महाराजांकरता टाळ्या वाजवा. त्यांच्याच सोबत त्यांच्याच तोलामोलाचे की पुढे म्हणणं आणि त्यांच्या पाठीमागं त्याच पद्धतीनं साथ करणं याच्यासाठी सुद्धा खूप मोठं कौशल्यच लागतं, बरोबर आहे की नाही महाराज? असे असणारे महाराष्ट्रातील ज्यांचं खूप मोठं नाव आहे आणि खरं तर हे सगळे माझ्यावर अगदी लहान भावासारखं प्रेम करतायत. आमचे विलासजी महाराज कोतकर आहे, महाराजांकरता एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. आणि गंधर्वासारखे गायक असून चालत नाही आहे, गंधर्वासारखे गायक तर आहेच, परंतु त्या गंधर्व सभेला शृंगारित करण्याकरता त्यासाठी इंद्रसुद्धा मृदंग वाजवण्यासाठी लागत असतो. आणि आपल्या पठार भागाचं नव्हे, अवघ्या महाराष्ट्राचं वैभव हरिभक्त परायण. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आम्ही आत्ता थोडेसे वेगळे आहेत बरं का महाराज, नाहीतर एक काळ आता सगळ्या वाडीला माहिती आहे. जेवायला झोपायला कायम संगच असे असणारे माझे अत्यंत जिवलग मित्र आणि त्यांना मी बंधूसुद्धा मानतोय. हरिभक्तपरायण आपल्या गावचं भूषण अनिलजी महाराज टेकुडे ते स्वतः महाराज ठिकाणी उपस्थित आहे. एकदा त्यांच्याकरता टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वजण या ठिकाणी मोठे मोठे मंडळी आहेत. पेटीसाठी आमचे बाळासाहेब दादा आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा, कारण कधी कधी टावर खालीच रेंज नसते. त्यानंतर आमचे आळंदीकर गुरुबंध मंडळी महाराजां या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांचा काय परिचय नाही आहे. माऊली महाराज ना,
माऊली महाराज, अजय महाराज,
अजय महाराज, आमचे माऊली महाराज गुंड ते माहिती आहेत ना तिकडचे. <laughs> त्यानंतर आमचे कृष्णा महाराज आहेत, विशाल महाराज आहेत, विनोद महाराज आहेत, सूरज महाराज आहेत, पांडुरंग महाराज आहेत, आमचे कृष्णा भावी आहे, सगळे आपले तुळशीवाल्या माता भगिनी विनेकरी बाबा आहेत. एकदा विनेकरासाठी टाळ्या वाजवा बा तुम्ही.
हा वा
टाळ्या कशा करता हे सांगतो तुम्हाला. बघा आता तुम्हाला कदाचित त्यांचं धोतर बघून, त्यांचा शर्ट बघून, त्यांचा फेटा बघून हसू येत असेल, परंतु ऐका, त्यांचं हे धोतर बघितल्यानंतर, त्यांचा हा शर्ट बघितल्यानंतर आणि त्यांचा तो फेटा बघितल्यानंतर मला वाटतंय तुम्हाला आज जरी हसू येत असेल, परंतु उद्या अभिमानाने तुमची छाती फुगल्याशिवाय राहणार नाही.
वा वा वा.
कारण आपल्यापैकी एक तरुण जर कीर्तनामध्ये वीणा घेऊन उभा राहत असेल तर याच्यासारखं सप्ताहाला आलेलं फळ दुसरं काय? सप्ताहातून इनपुट काहीतरी निघाला पाहिजे ना. ते इनपुट मला वाटतंय आपल्या सप्ताहाला लय गोंडस फळ आहे. म्हणजे जरी
तरुण भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात. हे तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात,
हॅलो, याला थोडासा विस्तार
नटे हरी कीर्तनात, नटे हरी.
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. महिला मंडळ काळजी करू नका, मी बरोबर 9 वाजता थांबणार आहे. म्हणजे तुम्ही जे चिंताचूर बसलात ना, तुम्हाला असं दडपण आलेलं असेल कदाचित की आता 10:15ला सुरुवात झाली बोलायला, म्हणजे हे किती वेळ चालणार आहे. मी बरोबर 11ला थांबणार आहे. आणि तुम्ही प्रामाणिकपणे जर असं चेहरे ठेवलात ना, असेच जर चेहरे ठेवले तर मग 11ला संपल. तुम्ही जर चांगल्या पद्धतीने ऐकलं, शांतचित्ताने श्रवण केलं तर मग 11ला किर्तन सुटलं, नाहीतर मग तांबडच फुटलं.
सेवेकरता निवडलेला अभंग अत्यंत महत्वाचा आहे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत की अरे मानवी जीवन भगवान परमात्म्याने आम्हाला प्रदान केलेलं आहे, त्या मानवी जीवनाची इति कर्तव्यता जर काय असेल तर बघा, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मनुष्य आणि प्रत्येक जीव रात्रंदिवस जो धावपळ करतोय ना, प्रत्येकाच्या क्रिया वेगवेगळ्या आहेत, प्रत्येकाचं काम वेगवेगळं आहे, प्रत्येकाचं कार्यही वेगवेगळं आहे. परंतु ऐका, प्रत्येक कामाच्या, प्रत्येक क्रियेच्या आणि प्रत्येक कार्याच्या बुडाची इच्छा जर काही असेल तर फक्त आपलं जीवन सुखी झालं पाहिजे. बघा, एखादा शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला आपण विचारलं की शेती व्यवसायातून तुम्हाला मिळवायचंय काय, तुमचं साध्य काय, तर एकच उत्तर येईल की महाराज आम्हाला दोन पैसे मिळावेत आणि त्या दोन पैशातून आमचं जीवन समृद्ध व्हावं, आमचं कल्याण व्हावं, आमचं हित व्हावं, याच्याकरता प्रत्येक जण धावपळ करतोय, बस दुसरं काहीच नाहीये. बघा, मी आमच्यावर बोलतो, कीर्तनामध्ये गायन असेल, वादन असेल किंवा किर्तन करणं असेल, प्रामाणिकपणे बसलेले सगळे उत्तर द्या. याच्या पाठीमागे हेतू जर काही असेल तर फक्त काहीतरी चांगलं झालं पाहिजे. बघा, प्रत्येक व्यक्ती त्या गोष्टी करता धावतोय. मग तुकोबाराय सांगतायत, अरे तुम्हाला जर तुमचं चांगलं व्हावं असं वाटत असेल ना, तुम्हाला जर तुमचं हित व्हावं असं वाटत असेल, तुम्हाला जर तुमचं कल्याण व्हावं असं वाटत असेल ना, तर त्याच्याकरता दुसरं तिसरं काहीच करू नका. तर काय करा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. तुकोबाराय तुम्हा सामान्य जीवाला देव आपलासा करायला सांगतायत. ऐका बरं का सगळे महिला मंडळी, इकडे बघा, तुमची झाली चुळबुळ चालू. तुमच्याकरता माझ्याकडे एक स्कीम आहे. तुम्ही जर लक्षपूर्वक किर्तन ऐकलं तर मी कीर्तनामध्ये 4 प्रश्न विचारेल. विचारलेल्या चारही प्रश्नांची जर तुम्ही योग्य उत्तर दिली तर माझ्याकडून तुम्हाला एक नवी कोरी 1000 रुपयाची नोट मी देणार आहे. किती? महाराज म्हणतील 1000 रुपयाची नोट बंद झाली. आता 1000 रुपये जरी यांना वाटीत बसलं, विठाला विठाला, थोडंसं लक्ष द्या, मी बरोबर 11ला संपणार आहे, थोडा वेळ फक्त. बघा, प्रत्येकाच्या क्रिया जरी वेगवेगळ्या असतील, तुकोबाराय सांगतायत की बाबा तुम्ही जर सुखी व्हायचंय, तुम्हाला जर तुमचं जीवन समृद्ध करायचंय, जर काहीतरी कल्याण करायचं असेल ना, तर त्याच्याकरता जगद्गुरु तुकोबारायांचा हा अभंग जो आहे ना, तो हा अभंग म्हणजे जीवाचं कल्याण साधून देण्याकरताच आहे. कारण बघा, तुकोबारायांनी डोक्यावर देवाला घेतलंय आणि म्हणतात अरे काय करा तुम्ही, देव आपलासा करा. समाजापुढे गेले, समाजाला म्हटलं की देव घ्या कुणी, देव घ्या कुणी, आयता आला घर पुसुनी. तुकोबारायांनी स्वतःच्या डोक्यावर देवाला घेतलंय आणि डोक्यावर घेऊन प्रत्येक घरोघर हिंडले, परंतु लोक एवढे पुढचे आहेत, तुकोबारायांनी प्रत्येकाच्या दारोदार हिंडले तरी सुद्धा लोक म्हटले की देव न लगे, देव न लगे, साठवणीचे रुंधले जागे.
देवन साठ
बघा, देव स्वतःच्या घरी आल्यानंतर तुकोबाराय जर देव घे म्हणत असतील, देव घ्या म्हणत असतील, मग तुकोबारायांना समाजाने प्रश्न दिला की देव न लगे, देव लागत नाहीये असं का म्हणत असतील?
हा ऐका, देव लागत नाहीये किंवा देव न लगे असं जो समाज म्हणतोय ना, मला सांगा गुरुजी, लोकांना देवाची गरज नाहीये का गरजेचं ज्ञान नाहीये? ऐका, देवाची गरज आहे का नाहीये? देवाची गरज आहे, परंतु बघा देवाची गरज असून सुद्धा लोक जर देव न लगे म्हणत असतील तर आपण समजून चालायचं की लोकांना गरजेचं ज्ञान नाहीये. आणि ज्या दिवशी गरजेचं ज्ञान होईल, अर्थात गरजेचं ज्ञान होणे म्हणजे काय, तर भगवान परमात्म्याने आम्हाला हा नरदेह कशा करता दिलाय याची जाणीव करायची आहे. याची जाणीव होणं म्हणजे काय, तर बघा याच देहाद्वारा आणि याच शरीराद्वारा आपण भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घेऊ शकतो. याच देही घडे देवाचे भजन,
देवे दिला देह
देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. अरे भगवान परमात्म्याने ऐका, तुम्हाला आम्हाला हा जो नरदेव दिलाय ना, हा खरं तर त्याच्या प्राप्तीकरता दिलेला आहे. कारण याच शरीराद्वारा आणि याच देहाद्वारा माणूस जीवनाची इति कर्तव्यता साधून घेऊ शकतो. कारण दुसऱ्या कुठल्याही योनींचा विचार करा, अगदी मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत कोणालाही भगवत प्राप्तीचं ज्ञान नाहीये. बघा, आपल्या गावामध्ये सप्ताह बघून आपल्या शेजारच्या गावचे 10-5 कुत्रे जमा झाले आणि ते जर म्हटले की एक काळेवाडीचे लोकच काय सप्ताह करतात, आपण सुद्धा, असं होत नाहीये. भगवान परमात्म्याचं भक्ती करण्याचं जे ज्ञान आहे हे फक्त कोणाला आहे? माणसालाच आहे. मग ऐका, भगवान परमात्म्याने या शरीराची रचना करत असताना ही फक्त एवढ्याच करता दिलेली आहे की जेणेद्वारा देह मिळाल्यानंतर भगवान परमात्म्याची साधना करायची आहे. भगवान परमात्म्याची साधना करता करता जीवाचं जे गंतव्यस्थान आहे ना, की एकदा का त्या गंतव्यस्थानाला जीव प्राप्त झाला की यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धामं परमं मम. जीवाचं जे गंतव्यस्थान आहे ना ते म्हणजे भगवान परमात्म्याचं परमपद आहे. म्हणजे भगवान परमात्म्याला जाऊन मिळणं, भगवान परमात्म्याला जाऊन प्राप्त होणं. आणि एकदा का जीव त्या देवापर्यंत जाऊन पोहोचला, त्या देवाला जाऊन मिळाला की मग त्याचं जीवन सुखी झाल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला विठाला
विठाला.
कारण ऐका, आपण सुखाकरता धावतोय हा मुद्दा प्रत्येकाच्या लक्षात आहे ना. मग ऐका, सुखाला दुसरं नाव ते म्हणजे देव आहे. कारण सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, किंवा सुखरूपाईसा तुझ्या कोण सांगा, सुखरूपाईसा तुझ्या कोण
तुझा कोण सांगा, सुख रूप तुझा कोण सांगा.
हा माझ्या पांडुरंगा सारिखा तो, माझ्या पांडुरंगा सारिखा तो. हा माझ्या पांडुरंगा सारिखा तो, सारिखा तो, सारिखा तो, माझ्या पांडुरंगा सारिखा तो.
माझ्या
हे सुखरूपाईचा तुझ्या कोण, सुखरूपाईचा तुझ्या कोण, सुखरूपाईचा तुझ्या कोण, सुखरूपाईचा तुझ्या कोण.